सेठ बन्सीधर विद्यालय तेल्हारा शताब्दी महोत्सवाअंतर्गत आयोजित राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत साठ हजारांच्या बक्षिसांचे वितरण. संस्कृती वानखडे, अकोला हिने पटकावले अकरा हजाराचे प्रथम बक्षीस. दोनशे अठ्ठावन्न बुद्धिबळ स्पर्धकांनी घेतला सहभाग. तेल्हारा येथील सेठ बन्सीधर विद्यालयाच्या शताब्दी महोत्सवाच्या सातव्या पुष्पांतर्गत आयोजित राज्यस्तरीय एकदिवसीय बुद्धिबळ स्पर्धा रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या स्पर्धेत राज्यातून दोनशे अठ्ठावन्न बुद्धिबळ स्पर्धकांनी सहभाग नोंदविला असून अकोला येथील संस्कृती वानखडे हिने अकरा हजार रुपये प्रथम बक्षिसाचा मान पटकावलाय. नऊ हजाराचे द्वितीय क्रमांकाचे बक्षीस राहुल वर्मा, पुणे याने पटकावले, तर तृतीय क्रमांकाचे सात हजारांचे बक्षीस अकोला येथील ओजस अंबेरे या स्पर्धकाने, सहा हजार रुपये चौथे बक्षीस अविनाश जाधव, अमरावती, पाच हजार रुपये पाचवे बक्षीस यथांश इंगोले, अमरावती या स्पर्धकांनी पटकावले, तर तीन हजार रुपये सहावे बक्षीस रुद्र घोडे, नागपूर, तर दोन हजार रुपये सातवे बक्षीस चिन्मय उंबरकार, तेल्हारा या स्पर्धकांनी प्राप्त केले आहे. राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सेठ बन्सीधर दहिगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटी तेल्हाराचे उपाध्यक्ष बेनी प्रसाद झुंझुनवाला यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी पार पडला. प्रारंभी सरस्वती पूजन व स्वामी विवेकानंद तथा सेठ बन्सीधर झुंझुनवाला यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे, जनता बँक तेल्हारा शाखेचे अध्यक्ष अनिल अग्रवाल प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. मंचावर काँग्रेसचे युवा नेते महेश गणगणे, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष गजानन वानखडे, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप देशमुख, अनंत सोनमाळे, डॉक्टर अशोक बिहाडे, अजय गावंडे, विवेक खारोडे, ॲडव्होकेट रमेशचंद्र श्रावगी, अतुल ढोले, सेठ बन्सीधर दहिगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटी तेल्हाऱ्याचे अध्यक्ष गोपालदास मल्ल, व्यवस्थापक तथा स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाचे अध्यक्ष विठ्ठलराव खारोडे, संचालिका अश्विनीताई खारोडे, संचालक ओमप्रकाश झुंझुनवाला, संचालक तसेच सेठ बन्सीधर प्राथमिक शाळा तेल्हाऱ्याचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम जोशी, संचालक विष्णू मल्ल आदींची मंचावर उपस्थिती होती. संस्थेच्या वतीने मान्यवरांचे यथोचित स्वागत करण्यात आले. यावेळी पंधराशे रुपयांची तीन बक्षिसे, एक हजार रुपयांची सहा बक्षिसे, आठशे रुपयांचे एक बक्षीस, सातशे रुपयांची तीन बक्षिसे, सहाशे रुपयांचे एक बक्षीस, पाचशे रुपयांची सहा बक्षिसे स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. सर्व स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी व मेडल देण्यात आले. संतोष गावंडे व अनुप उंबरकार यांनी कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून काम पाहिले, तर चीफ ऑर्व्हेटर म्हणून सर्वश्री दीपक चव्हाण, बाळू बोदडे, राहुल वारसाकडे, बाळासाहेब तायडे, बाळासाहेब कौसल, रवींद्र अंभोरे यांनी काम पाहिले. सेठ बन्सीधर कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य गोपाल फाफट, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या रंजना भागवत, सेठ बन्सीधर प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, निमंत्रित नागरिक, पत्रकार यांची यावेळी उपस्थिती होती. बक्षीस वितरण समारंभाचे सूत्रसंचालन मुकुंद सोनीकर यांनी तर आभार प्रदर्शन प्रदीप राऊत यांनी केले. DCN न्यूज करिता संपादक सागर कराटेसह संपादक संदीप सोळंके.
नमस्कार, DCN न्यूज तेल्हारामध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेले आहोत सेठ बन्सीधर विद्यालय महाविद्यालय तेल्हारा येथे. आज अ, सातवे पुष्प शताब्दी महोत्सवाचे सेठ बन्सीधर विद्यालय येथे साजरे होत आहे आणि आपल्यासोबत अ, बुद्धिबळ स्पर्धेकरिता पालक वर्ग तसेच विद्यार्थी वर्ग आहेत. आपल्यासोबत पालक आहेत. आपण त्यांच्याकडूनच शाळेविषयी ते इथं आल्यानंतर त्यांना काय वाटले हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी सर, आपले गाव?
अ, मी प्रमोद अग्रवाल, खामगावरून. माझा मुलगा आणि माझे दोन नीस अ, आलेले आहेत स्पर्धेसाठी आणि हे अंकित मेहतासी आणि त्यांचा मुलगाही आलेला आहे. या सगळ्यात आधी आम्ही DCN news Telhara यांचा आभार व्यक्त करतो की आम्ही आम्हाला त्यांनी इथं आमचे मतं व्यक्त करण्याचा अ, हे दिलेलं आहे. अ, सगळ्यात आधी आम्ही इथं सकाळी आल्यावर तर स ब्रेकफास्टची जी व्यवस्था होती ती व्यवस्था खूपच चांगली होती, कारण अ, बुद्धिबळा स्प- स्पर्धेसाठी जे आपल्याला लागतात तर मटकी, उसळ त्याची व्यवस्था खूपच चांगली होती आणि चहा वगैरे सगळ्याचं व्यवस्था शाळेने खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे. आम्ही पालकवर्गांसाठी त्यांनी सगळ्या प्रकारची व्यवस्था तिथे केलेली आहे. बाहेर आम्हाला जाण्याचं काहीच काम दि- पडलं नाही आतापर्यंत. सकाळी आम्ही सात वाजे सात वाजता निघालो होतो घरून आणि इथं पोहोचलो होतो सग नऊ सव्वा नऊ वाजता, नऊ नऊ ते सव्वा नऊ वाजेपर्यंत इथं पोहोचलो होतो. तर ती अं, त्यापासून तर आतापर्यंत आम्हाला बाहेर जाण्याचं काहीच काम पडलं नाही. ज लंचची व्यवस्था एकदम उत्तम चांगल्या प्रकारचा इथं लंचची व्यवस्था आमच्यासाठी केलेली होती. तर अ, शेठ बन्सीधर विद्यालय आणि अ, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे प्रिन्सिपल हे सगळ्यांशी आमचं अ, रुबरू त्यांनी आमच्याशी संवादही साधले. तर त्यांचं आणि आमचं हे व्यक्तिमत्व इथं ठरलं की तेल्हारासारख्या सेंटरला एवढे चांगलं व्यवस्था होणे आणि दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थी आम्ही इथं बघितले की दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थी स्पर्धक इथं आले आणि ते तिथं भाग घेत आहेत. आता पाचवा राऊंड आम्ही बघितला की पाचवा राऊंड सुरू आहे आणि नऊ राऊंडची व्यवस्था इथं केलेली आहे. तरी म्हणजे याच्यात कसं असते की लहान बाळं असतात अं, आणि पंधरा वर्षापर्यंत जे बाळं आम्ही इथं बघितले तर त्यांच्यासाठी जी व्यवस्था इथं केलेली आहे तर अं, जर एखादा गेम हारला तर पुढचा गेम, त्याच्यानंतर पुढचा गेम, त्याच्यानंतर पुढचा गेम, म्हणजे टोटल नऊ राऊंड्स. म्हणजे एक कॉन्फिडन्स लेवल जो आहे, माझा मुलगा आता सहा वर्षाचा आहे, तर त्याचा जो कॉन्फिडन्स लेवल आहे तो हळूहळू आता वाढता आम्हाला दिसत आहे. तर बाकी बाकी सगळ्या ठिकाणी जे आम्ही व्यवस्था बघतो तर चार पाच राऊंड, सहा राऊंड मॅक्सिमम ते घेतात. आता इथं दिवसभरात आता इथं चहाची व्यवस्था, ब्रेकफास्टची व्यवस्था, अजून म्हणजे संध्याकाळपर्यंत आमच्यासाठी पूर्ण व्यवस्था इथं केलेली आहे. तरी सगळ्या मित्रमंडळांचा आणि सगळ्यांचा आम्ही इथं आभार व्यक्त करतो, अध्यक्षांचा आणि प्रिन्सिपल सरांचाही. तरी thank you.
आपल्यासोबत बुलढाणा येथील आजोबा सुद्धा आलेले आहेत आपल्या नातवंडाला घेऊन. तेव्हा आपण त्यांच्याकडूनच शाळेमध्ये आल्यानंतर त्यांना काय वाटले नेमके आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तुमचं नाव?
माझं नाव के एस देशमुख, म्हणजे पूर्ण नाव जर म्हणलं तर कोंडीबा संपतराव देशमुख. आलं आला. हा माझा नातू आहे, याचं नाव शाश्वत शिवाजीराव देशमुख. आणि याच्याकरता मी तीन वर्षापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये मॅचेस करता फिरतो. तीन वर्षापासून सतत कुठेही मॅच जर असली तर या माझ्या नातवाबरोबर मीच जातो. हं आणि गेल्यानंतर मी प्रत्येक ठिकाणच्या व्यवस्था पाहतो, आम्ही कशा आहेत, काय आहे, अमुक आहे, डमुक आहे. पण प्रत्येक प्रत्येक ठिकाणी चहाचे स्टॉल असते. तुम्ही तुमचे पैसे द्या, चहा घ्या. नाश्त्याचे स्टॉल असते, तुम्ही पैसे द्या, नाश्ता घ्या, आहे की नाही. पण आम्ही सकाळी समजा साडेनऊच्या दरम्यान इथं आलो. इथं आल्यानंतर पहिल्यांदा संस्थेचे अध्यक्षच भेटले. नमस्कार नमस्कार झाला. तर म्हणजे मग कुठं असता तुम्ही? म्हटलं बुलढाणा. तर मग म्हणजे ना पहिले नाश्ता करून घ्या. नाश्ता करून घ्या म्हटल्यानंतर म्हटलं बरं ठीक आहे, बॅग ठेवतो आमच्या, करतो. तर इथं आल्या आल्या आम्हाला नाश्ता मिळाला, चहा मिळाला, झालं. आणि एक वाजता जेवण मिळालं. जेवणही चांगल्या क्वालिटीचं होतं. वरण भात, पोळी, भाजी, ठेचा, आलं लक्षात, निंबू, क लोणचं, सगळ्या प्रकारचं. स्वीटमध्ये देखील जिलेबी होती त्याच्यामध्ये. जेवण देखील चांगल्या प्रकारचं. आणि मी पाहत होतो की अध्यक्ष महाराज संस्थेचे अध्यक्ष जे आहेत ते सन्माननीय व्यक्ती स सकाळपासून आतापर्यंत उभीच आहे, आलं लक्षात. आणि एवढ्या मोठ्या संस्थेचा अध्यक्ष राहिलेला माणूस तो, आजकालची मंडळी बाकीच्या संस्थांचे अध्यक्ष पाहतो आम्ही गाडीच्या खाली उतरत नाही, आणि ही व्यक्ती सकाळपासून उभीच आहे. कोण जेवलं, कोण नाही जेवलं, कोणाला काही पाहिजे का, हे पाहिजे का, हे स्वतः चौकशी करते. त्याच्यामुळं मी मनातून म्हणजे त्या व्यक्तीला धन्यवाद देतो आणि मनातून त्याचे खरंच म्हणजे हार्दिक आभार मानतो. आलं शाळेची व्यवस्था एकदम उत्तम प्रकारची आहे. कुठेही कोणालाही आम्हाला बसायची व्यवस्था आहे. पोरायला खेळण्याच्या ठिकाणी वरच्या मजल्यावर पोराचे खेळ सुरू आहे, खाली त्या मजल्यावर आमची बसायची व्यवस्था आहे. बसायला देखील बिछाई केलेली आहे, कोणालाही कसल्याही अडचण नाही. म्हणजे पाणी हे प्यायला म्हणजे ठेवलेलं आहे, तुम्हाला लागला तर चहा आहे, नाश्त्याची व्यवस्था आहे, भूक लागली तर जेवणाची व्यवस्था आहे. त्याच्यामुळं इथं काही अडचणीचा विषय आणि हे सगळं विनामूल्य. पण तो मोठेपणा जो आहे त्या माणसाच्या मनाचा, तो मोठा मोठेपणा खरंच वाखाणण्यासारखा आहे. त्याला कुठल्याही प्रकारची किंमत नाही. आलं लक्षात? अमूल्य सेवा आहे ती. आलं आणि तिची पैशामध्ये किंवा याच्यात त्याच्यात गणती करता येत नाही. अशा जर व्यक्ती असल्या तर आपल्या भारतामध्ये, आणि मी बोललो आत्ता एक अर्ध्या तासापूर्वी त्याच्याशी की भाऊ सकाळपासून पाहतो आम्ही, तुम्ही उभेच आहे. लक्षात? हां. आणि अगोदरची जी नेते मंडळीची पिढी होती ही मात्र तुमच्यासारखीच होती. आजची जी नेते मंडळी आहे ही थोडीशी स्वार्थाकडे झुकलेली. कोणाला वाईट वाटो, कोणाला चांगलं वाटो, तो विषय नाही आपला. आपण जनरल बोलतो, कोणाबद्दल वैयक्तिक टीका करणार नाही. लक्षात? पण या व्यक्तीचं जे पाहिलं आम्ही ते मनातून इतके खुश झालो. लक्षात? आणि मनातून खरंच धन्यवाद देऊन श्री त्या व्यक्तीचे आभार मानलेले आम्ही बुलढाणेकरांनी.
आपल्यासोबत अमरावती येथील पालकवर्ग सुद्धा आहेत. अ, ते आपल्या पाल्यांना इथं बुद्धिबळ स्पर्धेकरता घेऊन आलेले आहेत. तेव्हा आपण अ, ते इथं आल्यानंतर त्यांना काय वाटले नेमकं आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम आपले नाव?
मी अमोलिका मोहाडीकर. मी माझ्या मुलाला घेऊन आले इथे. आम्ही तसं बरेच ठिकाणी जातो मुलाला घेऊन बुद्धिबळ स्पर्धेसाठी, जसं महाराष्ट्रात सगळीकडे फिरलेलो आहे. पण इथे असं विशेष एक जाणवलं की आल्याबरोबर आम्हाला अगदी अतिथींसारखं वाटलं की पाहुण्यांची जशी व्यवस्था होते आपल्या इथे कोणाच्या घरी गेल्यावर, तसंच अगदी या मॅडम नाश्ता करा, नंतर तुम जेवणाला म्हणजे जे तुमचे अध्यक्ष होते ते स्वतः येऊन हे बोलून गेले की तुम्ही जेवणाला या, ते करा, म्हणून असं विशेष वाटलं. तसं आम्ही प्रत्येककडेच आमचा डब्बा आम्ही सोबत आणतो, पण यावेळेस इथे आल्यावरती वेगळं काहीतरी जाणवलं. आणि मुलांसाठी पण वातावरण खूप छान आहे, खेळीमेळीचं वातावरण आहे, न नैसर्गिक वाटतं इथे आल्यावर शाळेमध्ये. आणि शाळा पण खूप छान आहे, त्याच्यामुळे आगत आ आदरातिथ्य खूप छान झालं आहे इथे आल्यावरती. आणि इथे आम्ही अमरावतीवरूनच नाही तर पुण्यावरनं काही खेळाडू आलेले आहेत, काही औरंगाबादवरनं आलेले आहेत, सर्व दुरून आलेले आहेत, पण सगळ्यांची व्यवस्था खूप छान झाली.